नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सुंदर असे सिंपल डिझाईन शिकवणार आहे. डिझाईन थोडीशी अवघड आहे, पण मी ती सोप्या पद्धतीत शिकवणार आहे. तर बघा, मी मागचा पार्ट तयार करून घेतलेला आहे, अस्तर वगैरे जॉईन करून घेतला आहे. खालचा जो अर्धा इंचाचा आपल्याला फोल्ड करायचा असतो तो पण मी पलटी करून घेतलेला आहे. बॅक पार्ट आपल्या व्यवस्थित असा तयार झालेला आहे, तुम्ही पण तसंच तयार करून घ्या. तर आपल्याला सगळ्यात अगोदर जी पण आपल्याला ब्लाऊजची पाट हवी असेल किंवा गळा हवा असेल तो एकदा चेक करायचा. तर सगळ्यात पहिले बघा, मला तीनची पाट रेडी हवी आहे शिवून, आणि तर तीनचा मी मेजरमेंट सोडल्यानंतर वरती उंची बघा किती उरत आहे, अकराची. जर तुमचा रेडी गळा जो पण असेल तो वरतून काउंट करायचा, जो असेल तोच ड्रॉ करा, किंवा मग तुम्हाला जेवढी पाट हवी असेल ते एक मेजरमेंट घेऊन वरती कपडा तेवढा सोडून किती उरतो ते बघायचं. तर आता आपण कॅनव्हासवर गळा बनवू. तर बघा, हा मी कॅनव्हास फोल्ड केलेला आहे. जॉईंटच्या बाजूने आपण अकराची उंची घेत आहोत. ओके, जो तुमची गळ्याची उंची असेल तुम्ही ती लक्षात घ्या. त्याच्यानंतर पावणे तीनचा आपला रेग्युलर गळाची रुंदी घ्यायची आहे. बॉक्स बनवून घ्यायचा, राऊंड शेप बनवून घ्यायचा. पण या पट्टीच्या साहाय्याने राऊंड शेप बनवून घेऊया. बघा, हा आपला रेग्युलर असा राऊंड शेप बनलेला आहे. आता काय करायचं, तुम्हाला जेवढं आपल्याला रुंदीला जेवढं लागेल तेवढं, किंवा दीड इंचाचा आपण एक निशाण मारून घेऊया. दीड इंचावर हा शेप पूर्ण राऊंड वाढवायचा आहे. हा शेप आपण दीड इंचावर घेतलेला आहे आणि हा आपला अकरा इंचाची उंची आहे गळ्याची. अर्धा इंच बाहेर घेऊन आपण थोडासा राऊंड शेप जास्त दिलेला आहे. आता हा सर्कल आपण बनवून घेऊया. ओके, हा तुमचा रेडी पट्टा दीड इंचाचा झालेला आहे. आता काय करायचं, आपल्याला हा गळा कट करायचा नाहीये. हा जो बाहेरून आपण दीड इंचाचा गळा बनवलेला आहे त्याच्या बाजूने आपल्याला पुन्हा एक एक इंचावर एक मेजरमेंट ड्रॉ करायचा आहे, सेम त्याच आकाराचा. आता कटिंग करताना कोणता कट करायचा ते मी तुम्हाला सांगते. आता ह्या डिझाईनला कॅनव्हास खूप सारा लागतो, पण डिझाईन खूप छान दिसते. आता बघा, हा आपला मेन राऊंड आहे, यामध्ये आपल्याला डिझाईन बनवायची आहे आणि हा आपल्याला जो कपडा अटॅच करून पलटी करण्यासाठी हा एक्स्ट्राचा कॅनव्हास आपण ठेवलेला आहे. तर सगळ्यात पहिले हा जो बाहेरचा राऊंड आहे तो कट करायचा. या साईडने तो राऊंड आपण हे करून घेऊ, ड्रॉ करून घेऊ.
हा पण पुन्हा एकदा राऊंड ड्रॉ करून घेऊ. ओके, आता बघा हा फर्स्ट राऊंड आपला मेन गळ्याचा, हा दीड इंच एक्स्ट्राचा. तर आपण हा जो आहे तो कॅनव्हासवर स्टिच करून घेऊ, कपड्यावर स्टिच करू सॉरी. तर हा जो गळा आहे त्याच्यापेक्षा आपण अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा ठेवून कट करून घेऊया. आता बघा याला कॅनव्हास आणि कपडा इझी जास्त लागतो, पण जर तुम्ही एवढ्या पट्टीचा विचार केला तर तुमची फिनिशिंग खूप खराब होईल. आणि नवीन ज्या स्टुडंट असतात, मुले असतात, त्यांना अशी गळे शिवायला खूप जड जातात. त्यामुळे मी काय म्हणते, जर कपडा वगैरे जास्त असेल तर अशा टेक्निकचा यूज करा. आता सेंटरला टिप देऊन हे किनारे आपण शिवून घेऊया. ओके, हा एक्स्ट्राचा आपण जरा कपडा कट करून घेऊ. आता याचा सेंटर घ्यायचा व्यवस्थित, असं लाईनी चेक करा तुम्ही, खूप गडबड करू नका. याचा सेंटर घेतला आणि हा जो आपण बॅक पार्ट तयार केलेला आहे त्याचा पण आपण शोल्डरच्या बाजूने सेंटर घेऊया. मी मेन फॅब्रिकवर सेंटर घेऊन असा सेंटरवर सेंटर ठेवला. सेंटर बिलकुल चुकवू नका, कारण की ब्लाऊज खूप खराब होऊ शकतो. आणि या साईडने तुम्ही चेक करा, बघा हा पॉईंट आल्यानंतर तीन इंच ॲक्युरेट आपला येत आहे गळा, हे बघा. आणि आपली इथे डिझाईन बनणार आहे. तर सगळ्यात अगोदर सेंटर शिलाई मारा. आता तुम्ही प्रॉपरली लक्ष ठेवा, हा जो गळा आहे फर्स्ट नंबरची लाईन, त्यावर आपल्याला शिलाई मारायची नाहीये. शिलाई आपल्याला जी सेकंड नंबरची लाईन आपण मारलेली आहे दीड इंचानंतर, त्याच्यावर शिलाई मारायची आहे. बघितला, मी बाहेरची जी शिलाई आहे त्यावर ड्रॉ केलेलं होतं त्यावर शिलाई मारली. आता त्याच्या आतमध्ये आपल्याला या रेषेच्या आतमध्ये अर्धा अर्धा इंच कटिंग करायचं आहे. आता तुम्ही म्हणशाल एवढा मोठा गळा झालेला आहे, टेन्शन नका घेऊ, तुमचा गळा जेवढा आहे ना तेवढाच होणार आहे. आता हे जे आहे अर्धा अर्धा इंच कट मारायचा, सोपे टेक्निक सांगत आहे. आता पलटी करून घेऊ आणि किनारी शिलाई मारू. कट व्यवस्थित मारा. हा आपला राऊंड शेप तयार झालेला आहे. आता काय करायचं, हा जो आपला गळा आहे उरलेला, आपण हा जी पट्टी आहे ना ती पहिले कट करू.
बघा आपला हा व्यवस्थित असा गोल राऊंडमध्ये नेक तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा न्यूजपेपर घ्यायचा. न्यूजपेपर बघा मी वन एक दोन तीन, जर तुमच्याकडे जॉईंट असेल तर दोनचा घेतला तरी चालेल, पण कसं बोलते की थोडासा जॉईंटमधला न्यूजपेपर असेल तीन एक तर तुमचं फॅब्रिक व्यवस्थित असं त्याला अटॅच होईल. आता हा शेप आपल्याला व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे न्यूजपेपरवर. हे बघा, तो ड्रॉ करून घ्यायचा. बिलकुल शेप जो आहे तो व्यवस्थित ड्रॉ करायचा, हलवायचा वगैरे नाही. तर बघा हा आपला गळा गोलवाला राऊंड शेप त्याच्यात बनलेला आहे. तर हा एकदम ॲक्युरेट आपण ड्रॉ करून घेऊ. आता हा गळा कोणता आहे, जो आपला ब्लाऊज पीसवर तयार झालेला गळा आहे. आता ह्या गळ्याच्या आपल्याला जसं आपण तिकडे दीड इंच बाहेर काढलं होतं तसं याच्या दीड इंच आतमध्ये आपल्याला एक राऊंड शेप बनवायचा आहे. म्हणजे जो आपला गळा रेग्युलर होता तो बनवायचा आहे. तो मी रेग्युलर गळ्यापेक्षा दीड इंच बाहेर काढला होता. आता ह्या गळ्याच्या दीड इंच आतमध्ये घ्यायचा. दीड इंच असं मी राऊंड शेप आतमधून घेतला आहे. पुन्हा आपल्याला हा राऊंड ड्रॉ करून घ्यायचा. व्यवस्थित असा आपला राऊंड शेप आपण बनवायचा आहे. आता काय करायचं, एक एक इंचावर आपल्याला एक निशाण मारत चालायचं आहे प्रत्येक राऊंडचं. पूर्ण राऊंड एक इंचाने आपल्याला निशाण मारून घ्यायचं आहे. याही साईडने सेम एक एक इंचावर निशाण मारून घ्या. हे बघा पूर्ण मी एक एक इंचाचा राऊंड मारलेला आहे. आता काय करायचं, आपल्याकडं फॅब्रिक आहे ना मेन फॅब्रिक, त्याची आपल्याला एक लांबलचक पट्टी बनवायची आहे. तर किती इंचाची बनवूया आपण ती, तर दोन इंच दोन दीड इंचाचा आपण कपडा कट करून घेऊ. अशा लांब लांब दीड इंचाच्या पट्ट्या बनवू. एक सारख्या पट्ट्या आल्या पाहिजे ना आपल्या. आपण एवढ्या ह्याच्यात होतं का बघून घेऊया. हे बघ मी लांब लचक पट्टी बनवलेली आहे. आता आपण ती जॉईन करून घेऊ. एक्स्ट्राचा कट करू.
आपली अशी लांबलचक पट्टी बनलेली आहे. आता आपण असं याचा फोल्ड करू. जेवढं बारीक होईल तेवढं तुम्ही फोल्ड बनवून एक लांबलचक अशी पट्टी आपण सरसकट बनवून घेऊया. पट्टी आपली एकदम एकसारखी आली पाहिजे. बघा, आपण एकदम एकसारखी अशी एक पट्टी बनवून घेतलेली आहे, एकदम फिनिशिंगमध्ये आलेली आहे. तुम्ही पण अशी फिनिशिंगमध्ये बनवा. आता काय करायचं, ह्या जे आपण निशाण मारले आहे त्याच्यापेक्षा अर्धा ते एक इंच, म्हणजे समजा ते इकडून अर्धा ते एक इंच जास्त आणि इकडून अर्धा, अशा एक एक पट्टी आपण कट करून घेऊया. आता तुम्ही एकसारखं असं करून कट करा. असे तुम्ही पट्टी बनवून घ्या, जी स्टेप तुम्हाला सोपी वाटेल तसं करा. आता ह्या पट्ट्या आपल्याला अटॅच करायच्या आहे पेपरला. आता हा पॉईंट एक इंचाचा हा पॉईंट असा चेक करा आणि मध्ये शिलाई मारत चला. सेंटरला आपल्याला शिलाई मारायची आहे. ह्या पट्ट्या अटॅच करताना थोडासा प्रॉब्लेम क्रिएट झाला तर तुम्ही एकसारखं मॅनेज करून ते पॉईंट थोडेसे इकडे तिकडे करून पट्ट्या मॅनेज करू शकतात, जेणेकरून आपला राऊंड व्यवस्थित बसणार. पण एक इंचाचा डिफरन्स तुमचा आलाच पाहिजे. बघा, माझाही मध्ये मध्ये थोडासा हे झाला आहे, पण लास्टला बरोबर त्याच टायमिंगला एक एक इंचावर पट्टा येऊन थांबलेला आहे. तर तुम्ही पण हा स्पेस थोडासा कव्हर करताना थोडासा इकडे तिकडे बॅलन्स करून आपल्या एक एक इंचाचा डिफरन्स व्यवस्थित ठेवून त्या पट्ट्या अटॅच करायच्या आणि लास्टला पुन्हा एक एक इंचावर आपली पट्टी हमखास येते. हे बघा, माझा पॉईंट मी तुम्हाला पुन्हा एकदा समजून सांगते. हे बघा, एकदम ॲक्युरेट असा एक एक इंचाचा आपला हा डिफरन्स इथं क्लिअर होऊन गेलेला आहे.
आता तुम्ही बघू शकतात हा राऊंड पूर्ण एक एक इंचावर व्यवस्थित आला. इकडचा थोडासा कमी जास्त मला करावा लागला, तुम्हालाही तसंच कमी जास्त करावा लागेल. तुम्ही फक्त तो गॅप आहे पूर्ण प्रॉपरली एक एक इंचावर व्यवस्थित येऊन ठेवा. त्यानंतर काय करायचं आपल्याला, असं एक असं व्यवस्थित कटिंग करून घ्या हा कपडा थोडा थोडा करून. आतमधली जी आहे ना एकदा आपण एक शिलाई मारून घ्यायची या जी रेष आपण ड्रॉ केलेली होती गळ्याची त्याला मॅनेज करायला थोडा हार्ड जातं. मी ही टिप का देते जेणेकरून आपला हा जो बॅलन्स आहे व्यवस्थित आपला एकसारखा झाला पाहिजे त्यामुळे. तर बघा आपण ही मध्ये शिलाई मारून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक साईड इकडे घ्यायची आणि इकडे शिलाई मारायची, एक ह्या साईडनी एक त्या साईडनी, असं करत आपण शिलाई मारून घेऊया. आता हा इकडे जाणार, हा इकडे येणार. आता बघा आपण ही साईड पूर्ण कंप्लीट केलेली आहे. आता हे साईड या साईडनी वळून एक टिप मारून घेऊ. हे बघा अपोजिट साईडला मी एक या साईडला ते एक या साईडला असं पूर्ण स्टिच करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, हा जो आपला गळा बनलेला आहे तो याच्यावर व्यवस्थित ठेवून घ्यायचा. हे बघा बघितला. आता ही शिलाई आपण अगोदर मारून घेऊया. पेपर तोपर्यंत काढायचा नाही, व्यवस्थित असा चेक करा आणि मग शिलाई मारू आपण. हे बघा इथं शिलाई मारून हा गळा आपण एकमेकांना अटॅच करू. आपण ड्रॉ केलेला व्यवस्थित चेक करायचा आणि मग शिलाई मारायची.
हे बघा, मी अटॅच करून घेतलेला आहे गळा, एकदम फिनिशिंगमध्ये आलेला आहे. आता पेपर आपल्याला कट करायचा. बघा, हे जे निशाण आहे त्याचे एकदम नॉर्मली थोडंसं पाव इंच आतून आपल्याला हे सगळं कट करायचं आहे. जो डिझाईन ड्रॉ केलेला आहे तो चेक करा व्यवस्थित आणि त्यानुसारच तुम्ही हे कट करा. त्या रेषेवर बिलकुल नाही, पाव इंच आतमधून आपल्याला तो कट करायचा आहे. मी नॉर्मली अगोदर कट करून घेते. तर व्यवस्थित तुम्ही शेप देऊन द्या. हे जे फॅब्रिक आहे आपण स्टिच केलेलं त्याचे पाव इंच आतून आपण तो कट केलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, याला पायपिंग किंवा दाबपट्टी आपण बनवू शकतो. तर सगळ्यात अगोदर आपण आता कपडा घेऊया. जसे आपण पायपिंगला पट्टी क्रॉसमध्ये कट करतो सेम त्याच पद्धतीने आपण क्रॉसमध्ये कट करायची. एक ते सव्वा इंचाची पट्टी कट करा. बघा, आपण पायपिंगसाठी एक पट्टी बनवून घेतलेली आहे. आता सगळ्यात अगोदर आपण याला असा वरच्या साईडने हे करून घेऊ, शिलाई करून घेऊया. बघा मी कशी ठेवलेली आहे. पाव इंचावर आपल्याला टीप मारायची आहे. आता काय करायचं, ही पट्टी पुन्हा एकदा असा फोल्ड करून घ्यायचा, असं दाबून सेंटरला आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. हे बघा प्रॉपरली अशी. आता सेंटरला आपण टीप मारू. पलटी केल्यावर हे जे एक्स्ट्राचा कपडा आहे आपण तो कट करून घेऊ. एकदम जी शिलाई आहे त्या शिलाईपर्यंतच आपल्याला तो कपडा कट करून घ्यायचा आहे.
आता पुन्हा एकदा आपल्याला एक असा बारीक फोल्ड पायपिंगसाठी काढायचा आहे, याचा सेंटर घेऊन. हे बघा, खूप आपली सुंदर अशी पायपिंग याला बनणार आहे. हे बघा, आपली पायपिंग तयार झालेली आहे. आता आपण हा पेपर फाडून टाकायचा. तर बघा, मी पेपर वगैरे सगळं काढलेला आहे. आता हा जो तुमचा मधला स्टिचचा धागा असेल तो लगेच तुम्ही कट करू नका. आता बघा, हे जे पॉइंट आहे याच्यामध्ये हा जो धागा उरलेला आहे तो कापायचा नाही, काढायचा नाही. आपण याच्यामध्ये नॉट टाकून घेऊया. प्रत्येक पॉइंट मधून तुम्ही ती नॉट बाहेर काढा. हे बघा, आपली ही व्यवस्थित आपण नॉट टाकून घेतलेली आहे, खूप सुंदर दिसत आहे. आता हा जो धागा आपला होता तो आपण कट करून घेऊ. तो धागा का ठेवला होता, कारण की आपल्याला ही जी पट्टी आहे ती व्यवस्थित मॅनेज करता आली पाहिजे. तर तुम्ही आता हा धागा कट करून घ्या. तुम्ही बघू शकता सिंपल असे आपले डिझाईन बनलेले आहे, खूप सुंदर दिसत आहे. पायपिंग पण छान झालेले आहे. आणि तुम्ही हे ना शोल्डरच्या इकडे व्यवस्थित असं अटॅच करून घ्या.
Subscribe, like, comment, share. J D Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.